या व्हिडिओमध्ये एक ट्रॅफिक पोलीस भर रस्त्यावर लोकांचं मनोरंजन करत रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. ट्रॅफिक पोलीस हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे. रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित करणं हे त्याचं पहिलं महत्त्वाचं काम आहे. लोकांनी वाहतूक नियम पाळावेत याची ती नेहमी काळजी घेतात. असेच एक ट्रॅफिक पोलीस फिल्मी स्टाईलमध्ये ट्रॅफिक टाळताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की ट्रॅफिक पोलीस असावा तर असा. हा व्हिडिओ पाहून काही लोकांचा दिवसभराचा थकवा गायब झालाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक ट्रॅफिक पोलीस कर्मचारी रस्त्याच्या मध्ये उभे राहून रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत आहे. फिल्मी स्टाईलने काही वाहनांना थांबवून काही वाहनांना जाण्यासाठी सांगताना दिसत आहे. खाकी रंगाचा या पोलीस कर्मचाऱ्याचा गणवेश, डोक्यावर टोपी, डोळ्यावर चष्मा आणि चेहऱ्यावरील स्मित हास्यामुळे या ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्याकडे कोणाचं लक्ष वेधले जाणार? त्याच्या या चेहऱ्यावरील हावभाव पाहून तुमच्याही चेहऱ्यावर हसू येईल. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. केरळ राज्यातील नॉर्थ परवूर शहरातील हा व्हिडिओ आहे. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केलाय. या पोलीस कर्मचाऱ्याच्या कामाचे कौतुक केलं आहे.